Buldhana जिल्ह्यातल्या Malkapur मध्ये दोन शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आईवरच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली आहे. तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊन पहिला नंबर आणू यासाठी आम्हाला खुश कर अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकानं आणि त्यांच्या सहकारी शिक्षकानं विद्यार्थ्याच्या आईवर वेळोवेळी अत्याचार केला. या प्रकरणात नूतन विद्यालयाचे वर्ग शिक्षक समाधान इंगळे, शिक्षक अनिल थोटे यांच्यावर Malkapur पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या घटनेमुळे Malkapur सह शाळा परिसरात खळबळ उडाली आहे.
पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वेळोवेळी दिनांक 10/9/2024 ते 22/4/2025 पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना, आरोपितांना अटक केलेली आहे.